नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत पनीर फ्रँकी. तर आपण चला रेसिपीला स्टार्ट करूया.
तर इथे मी सगळ्या भाज्या कट करून घेतल्या आहेत. माझ्याकडे सिमला मिरची, कोबी, गाजर, टोमॅटो, बीट आणि कांदा एवढ्या भाज्या होत्या, त्या मी घेतलेल्या आहेत. आणि अशा नॉर्मल आपण ज्या चपात्या करतो, मी थोड्याशा जाड जाड केलेत, तशा चपात्या करून घ्यायच्या. इथे मी मसाले घेतलेत. इथे आपण मीठ, गरम मसाला, लाल मिरची पावडर, हळद, जिरे, धनेपूड आणि जिरेपूड आणि थोडंसं दही, थोडंसं मी या बाऊलमध्ये बेसनचं पीठ काढून घेतलं आहे. आता सगळे मसाले आणि दही ह्याच्यामध्ये घालून आपल्याला पेस्ट बनवायची आहे. आणि हे पनीरचे तुकडे मी करून घेतलेत, मी लांब लांब करून घेतलेत. तुम्हाला जर स्क्वेअरमध्ये करायचे असतील किंवा मोठे मोठे ह्याच्यापेक्षा करायचे असतील, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ते कट करून घेऊ शकता. चला मग आता आपण पनीरसाठी हा मसाला बनवूया.
तर इथे एका बाउलमध्ये मी बेसन, दही, आता ह्याचं प्रमाण मी सांगते. 2 चमचे बेसन घेतलंय, 2 चमचे दही घेतलंय, धनेपूड एक 1.5 चमचा किंवा 2 चमचे घालू शकता, मी 2 चमचे घातली आहे. हळद थोडीशीच घालायची आपल्याला, अर्धा चमचा. हा आहे गरम मसाला, हा पण मी अर्धा चमचाच घातलेला आहे. अजून मीठ चवीनुसार घालू शकता तुम्ही आणि तुमच्या अंदाजानुसार मीठ घाला. आणि लाल मिरची पावडर मी इथे 2 चमचे घातलेली आहे. आम्हाला तिखट लागतं म्हणून मी 2 चमचे घातली, तुम्हाला जसं लागतं तसं तुम्ही घालू शकता. आणि हे मी आता जिरे पावडर टाकली, जिरे पावडर थोडीशीच अर्धा चमचाच टाकली आहे. तर आता हे आपल्याला व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचंय. जेवढं तुम्ही फेटून जास्त असं मिक्स कराल ना, तर तेवढं ते मसाले म्हणजे दह्यामध्ये छान मिक्स होतात. बेसनच्या पण गुठळ्या होत नाहीत, बेसन पीठ पण सगळीकडे छान लागतं आणि ते मसाला बेसन जे मिश्रण आहे ते छान म्हणजे हे होतं, मिक्स होतं ते, म्हणून जास्त फेटायचं. इथे मी पॅन एक गरम करत ठेवलेला आहे. आता हा पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये आपल्याला बटर घालायचंय. बटर आपल्याला चांगलं वितळू द्यायचंय. बटर वितळलं की आपण जो मसाला फेटून ठेवलेला होता, जे बॅटर फेटून ठेवलेलं होतं, ते आपण ह्याच्यामध्ये घालायचंय. आता तुम्ही 2 वेनी करू शकता. मी नेक्स्ट टाइम जेव्हा करेल तेव्हा तसं पण करून दाखवेल की हा मसाला अगोदर जे पनीरचे तुकडे आहेत त्यांना लावून मग तुम्ही फ्राय करू शकता किंवा शॅलो फ्राय असं करू शकता पनीरचे तुकडे. किंवा मी आता इथे काय केलंय, मी मसाला बटरमध्ये छान परतून घेते आणि मग पनीरचे तुकडे टाकते ह्याच्यामध्ये. तर ह्याच्यामध्ये थोडं हे काय होतं म्हणजे गफलत काय होते की पनीर कसं सॉफ्ट असतं, त्यामुळे हे आपण असं पटपट हलवू नाही शकत. तर थोडंसं केअरफुली आपल्याला ते वर खाली पनीरचे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि मसाला थोडा घट्ट होतो, त्याच्यामुळे तो व्यवस्थित सगळीकडे लागला जात नाही. तर मग मी ह्याच्यामध्ये जे बाऊल होतं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि घुसळून मग ते इथे मी पाणी ॲड केलंय, जेणेकरून तो मसाला थोडासा मेल्ट व्हायला मदत होईल आणि पनीरला पण सगळीकडे ते लागून जाईल. तर मी इथे भरपूर स्लोली स्लोली केलं, पण तुम्हाला मी फास्टमध्ये दाखवते, कारण खूप वेळ लागला मला हे करायला. कारण मला पनीरचे तुकडे तोडू पण द्यायचे नव्हते आणि ते छान फ्राय पण करायचे होते आणि मसाला पण सगळीकडे लागला पाहिजे होता. ह्या सगळ्या गोष्टी होत्या. तर मी थोडं थोडं पाणी ॲड करत असं ना पनीर सगळ्या बाजूंनी छान फ्राय करून घेतलं. तुम्ही इथे बघू शकताय, थोडे थोडे 1 2 3 तरी पनीरचे तुकडे पडले तसे, पण मी ट्राय करत होती की माझ्याकडून पनीर तुटलं नाही गेलं पाहिजे आणि पॅन पण मध्ये मध्ये मी असा हलवत होती, जेणेकरून कसं पनीरला सगळीकडे मसाला लागला पाहिजे. आणि मी चमच्याने ह्या स्पॅच्युलानी जे मी हलवत होती ना, तर त्याच्यामुळे थोडेसे तुकडे होत होते पनीरचे. त्यामुळे मी असं पॅन हलवून हलवून मग ते ट्राय करत होती की मसाला छान असं कोटिंग लागेल. तर आता हे बघा, छान मस्त कोटिंग झालेलं आहे आपलं पनीर, छान म्हणजे मसाला सगळीकडे लागलेला पण आहे, तुम्ही बघू शकता. इथे मी विसरली होती भाज्या फ्राय करायला, तर मी तोच पॅन ठेवला, त्यातले पनीरचे तुकडे बाजूला काढून घेतले आणि तो पॅन गरम करत ठेवला आणि त्याच्यामध्ये 2 चमचे बटर घातलं आणि त्याच्यामध्ये ज्या आपल्या भाज्या होत्या त्या सगळ्या भाज्या घालून थोडंसं फ्राय करून घेतलं, जेणेकरून त्या भाज्या थोड्या सॉफ्ट होतील. कारण कच्च्या भाज्या डायरेक्ट सगळं बीटरूट वगैरे हे एवढं व्यवस्थित लागत पण नाही आणि आपल्याला पचण्यासाठी ते जड असतात गोष्टी. त्याच्यामुळे मी काय केलं, थोडंसं बटर घातलं, तो मसाला पूर्ण काढून घेतला, जेणेकरून त्या भाज्यांना पण टेस्ट लागेल थोडीशी. आणि मग त्या सगळ्या भाज्या ह्याच्यामध्ये घालून मी थोडंसं म्हणजे पूर्णपणे आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचं नाही की पूर्ण शिजवून नाही घ्यायचं आहे, फक्त थोडंसं शॅलो फ्राय केल्यासारखं वाफलवून घ्यायचं आहे. फक्त वाफलवून पण नाही म्हणता येणार, फक्त थोडंसं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या भाज्या पूर्णपणे म्हणजे भाजीचा थोडाफार कच्चापणा निघून जाईल, या अर्थाने मी बोलते. तर तुम्ही बघू शकताय एवढ्या भाज्या आहेत. तर ह्या थोड्याशा थोडा मीडियम गॅस करून तुम्ही थोडं परतून घेऊ शकता. बटरची आणि त्या मसाल्याची छान टेस्ट आली होती या भाज्यांना, खूप छान लागत होतं. तर आणि थोडं सॉफ्ट पण होतं, तर आपल्याला पचायला ते सोपं जातं. ठीक आहे, तर आपण आता इथे छान भाज्या परतून घेऊया. तुम्ही बघू शकताय भाज्या पूर्ण शिजलेल्या पण नाहीत आणि थोड्याशा सॉफ्ट झालेल्या आहेत. तर एवढं आपल्यासाठी बस झालंय. तर मी आता हा पॅन बाजूला ठेवून दुसरा पॅन ठेवते, ज्याच्यामध्ये आपण फ्रँकी शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तर आता मी एक चपाती घेतलेली आहे, त्या चपातीला ग्रीन चटणी आणि टोमॅटो सॉस घालून ते खाली मी स्प्रेड करून घेतलंय चपातीला आणि त्याच्यावरती पनीरची एक लेअर लावलेली आहे आणि त्याच्यावरती आपण ज्या शिजवून घेतल्या होत्या भाज्या त्या घातलेल्या आहेत. पाठीमागे एक चोर येऊन बघितलं का, घेऊन गेला कसा उंदीर मामा. <laughs> तर हे असंच या दोघांचं चालू असतं. ठीक आहे. तर ह्या भाज्यांच्या वरती आपल्याला मेयोनीज घालायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला चीज घालायचं आहे. तर हे चीज मी तुम्ही बघितलं होतं मागच्या वेळेस मी सांगितलेलं. तर त्याच्यामध्ये आता हे चीज वेगळ्या कंपनीचं होतं एकतर आणि ते ना असं व्यवस्थित कटच होत नव्हतं. तर मग मी असंच ते ठेवून दिलं आणि फ्रँकी कशी मोठी असते तर ते टेस्टसाठी आपल्याला अख्खं स्लाइस घालायलाच लागतं. तरी पण मी मुलांच्या फ्रँकीमध्ये अख्खं स्लाइस घातलं, पण आमच्या दोघांच्या फ्रँकीमध्ये दोघांच्यामध्ये एक स्लाइस असं कट करूनच घातलं त्याच्यात. मी तुम्हाला पुढे दाखवेनच. तर अशी फ्रँकी रॅप करून घ्यायची आणि त्याच्यावरती बटर लावून ती पॅनवरती आपल्याला गरम करत ठेवायची. आणि इथे मी एक चपाती घेतली आहे, त्याच्यावरती ग्रीन चटणी लावायची आपल्याला. ही सँडविचची चटणी आहे, तीच मी इथे यूज केली आहे. आणि त्याच्यावरती थोडंसं टोमॅटो केचप घालायचं आणि ते पण छान स्प्रेड करून घ्यायचं. आणि मग आपण जे पनीरचे तुकडे फ्राय केले होते ते इथे एक लेअर लावून घ्यायची आणि त्याच्यावरती आपण ज्या भाज्या परतून घेतल्या होत्या तर त्या भाज्या घालायच्या ह्याच्यावरती. थोडं थोडं घालायचं. तुम्हाला जर जास्त आवडत असतील तर जास्त घाला, कमी आवडत असतील भाज्या तर कमी घालू शकता तुम्ही. आणि ह्याच्यावरती मेयोनीजची एक लेअर लावून घ्यायची. मेयोनीज घातल्यानंतर आपल्याला ह्याच्यावरती चीज घालायचंय. तर हे तुम्ही बघू शकताय, मी नंतर तुकडे तुकडे करून एकाचे अर्धे असे करून मग चीज घातलेलं आहे. आणि ह्याच्यावरती कच्च्या भाज्या मी काढून घेतलेल्या, तो जो टोमॅटो आपण काढून घेतलेला तो आणि कोबी आणि कांदा, हे तुम्ही स्किप पण करू शकता, पण ह्या कच्च्या भाज्या आपल्याला पचायला काय एवढ्या जड नसतात. गाजर आणि बीटरूट कच्चं पचायला जरा जड असतं, म्हणून मी ते थोडं फ्राय करून घेतलं. माझ्या मिस्टरांनी आणि मला आणि शरणाला पण ह्या कच्च्या भाज्या वरून घातलेल्या आवडतात. आता मगाशी जसं आपण बटर लावलं होतं तसं बटर लावून पहिली फ्रँकी मी हे केली, पलटी मारली. आता दोन्ही साईडून आपल्याला ह्या फ्रँकीज ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे. आणि तोपर्यंत इथे मिस्टरांनी मस्त प्लेट सजवली होती, छान फोटो काढले, खूप छान झाली होती फ्रँकी, सगळ्यांनाच आवडली. तुम्ही पण नक्की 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 करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली तुमची फ्रँकी, काय अवघड गेलं किंवा काय, मला सजेशन नक्की द्या. तर ठीक आहे, आज एवढंच. तर अजून कोणती रेसिपी तुम्हाला जर बघायची असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा.
आणि छान राहा, हसत राहा, खेळत राहा, खात राहा, छान छान हेल्दी हेल्दी खात राहा. Thank you. लवकरच भेटू नवीन ब्लॉगमध्ये. बाय.